मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. परत एकदा आपण आहोत महाराष्ट्र शासनाच्या पशु संवर्धन विभागाच्या वेबसाईटवरती आणि जसं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की यामध्ये ज्या योजना आहेत, ज्यामध्ये राज्यस्तरीय योजना आहेत आणि जिल्हास्तरीय योजना, तर या अंतर्गत आपल्याला दुधाळ गाई म्हशी गट वाटप, शेळी किंवा मेंढी गट वाटप, 1000 मांसल कुक्कुट पालन सुरू करण्यासाठी अनुदान, त्यानंतर तलंगा गट वाटप आणि सुधारित एका दिवसीय पिल्लांचे गट वाटप, तर अशा वेगवेगळ्या योजनांसाठी ऑनलाईन अर्ज करता येतात आणि ऑनलाईन अर्ज दिनांक 3 मे 2025 ते 2 जून 2025 या कालावधीत करता येतील. तर मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण दुधाळ गाई किंवा म्हशीच्या गटाचे वाटप आणि शेळी मेंढी गट वाटप याबद्दल माहिती घेतली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत राज्यस्तरीय योजना, ज्यामध्ये 1000 मांसल कुक्कुट पक्षी संगोपन करण्यासाठी आपल्याला अनुदान मिळते त्याबद्दल. तर बघा या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी जी टीप दिली आहे ते आपण वाचूया. सदरील योजना ही आर्थिक वर्षात मुंबई आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये राबवली जाणार नाही. तर हे लक्षात ठेवायचं आहे की मुंबई आणि मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यात ही योजना राबवली जाणार नाही. त्यानंतर लाभार्थी निवडताना 30% महिला व 3% विकलांग लाभार्थ्यांना प्राधान्य देण्यात यावे. आता लाभार्थी निवडीचे निकष हे बघूयात. बघा, अत्यल्प भूधारक शेतकरी म्हणजे ज्यांची शेती 1 हेक्टर पर्यंत आहे. त्यानंतर अल्प भूधारक शेतकरी ज्यांची शेती 1 ते 2 हेक्टर दरम्यान आहे. सुशिक्षित बेरोजगार पण नोंदणीकृत ज्यांची स्वयंरोजगार केंद्रात नोंदणी आहे असे. त्यानंतर महिला बचत गटातील लाभार्थी किंवा महिला, तर या लाभार्थ्यांना प्राधान्य असेल. आता या ठिकाणी नेमकं ह्या प्रकल्पाची किंमत किती आहे आणि त्यावरती आपल्याला अनुदान किती मिळू शकते हे आपण बघूया. बघा, या ठिकाणी जो एकूण खर्च दिलेला आहे हा 2,25,000 रुपये एवढा आहे. आता यामध्ये जमीन जी आहे तर जमिनीचा खर्च जो आहे ते स्वतःची असेल किंवा भाडी पट्टीवर असेल तर त्याकरता खर्च दाखवलेला नाही. त्यानंतर पक्षीगृह बांधणे, तर 1000 चौरस फुटाचं बांधकाम करायचं असतं. यामध्ये 20 बाय 50 या आकाराचा आपल्याला शेड बनवायचा असतो. त्यानंतर स्टोअर रूम, पाण्याची टाकी, निवासाची सोय आणि विद्युतीकरण, तर या सर्वांकरता एकूण 2 लाख रुपये आणि बाकी उपकरणं किंवा खाद्याची, पाण्याची भांडी, ब्रूडर याकरता 25,000 रुपये, तर असा 2,25,000 रुपये हा पूर्ण खर्च आहे.
आता यामध्ये मिळणारं अनुदान किती आहे ते आपण बघूया. बघा, अनुसूचित जाती जमातीकरिता 75% म्हणजे 2,25,000च्या 75% म्हणजे 1,68,750. तर या ठिकाणी जो 25% हिस्सा आहे तर तो 25% हिस्सा 56,250 रुपये एवढा खर्च अनुसूचित जातीतील लाभार्थ्यांना करावा लागेल. आणि जे सर्वसाधारण आहेत OBC open कॅटेगरीतील यांना 1,12,500 एवढं अनुदान मिळेल. ठीक आहे, तर हे अनुदान जे आहे ते 2,25,000च्या 50% आहे. आता कागदपत्रे बघा कुठली लागतील. फोटो, सातबारा, 8 अपत्य दाखला, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक, राशन कार्ड, त्यानंतर सातबारामधील जे ज्या शेतकऱ्यांच्या नावाने शेती नसेल अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की त्यांनी त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीची शेती भाडेतत्वावर घेत आहोत असं दाखवायचं आहे. त्याकरता तुम्हाला 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर द्यावा लागेल. आणि तुम्ही जर राखीव प्रवर्गाचे असाल तर तुमचं जातीचं प्रमाणपत्र. तर हे जे स्टार मार्क आहेत एवढे डॉक्युमेंट हे अनिवार्य आहेत, ते तुम्हाला सादर करावेच लागतील. आणि यानंतर जे आहेत ते ऑप्शनल आहेत, म्हणजे तुमच्याकडे असेल तर फार चांगलं, नसेल तर प्रॉब्लेम नाही. तर अशा प्रकारे हे डॉक्युमेंट लागणार आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर आपला पुढचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा ते आपण बघितलेला आहे. धन्यवाद.